नमस्कार. वटपौर्णिमेच्या दिवशी डंपरच्या धडकेने गर्भवती महिलेचा अपघात. डंपर व मोटरसायकलचा भीषण अपघात. आज वटपौर्णिमेच्या दिवशी डंपरच्या धडकेने एका सुवासिनीचा मृत्यू, महिला गर्भवती असल्याची माहिती. नंदुरबार शहरातील करण चौफुली परिसरात पुन्हा एकदा डंपरच्या धडकेने गर्भवती महिलेचा मृत्यू झाला, तर पती गंभीर जखमी असल्याची माहिती समोर येत आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की, आज दिनांक 21 जून 2024 शुक्रवार रोजी नंदुरबार शहरालगत असलेल्या होडतर्फे हवेली गावातील प्रकाश पाडवी हे इसम पत्नी कवा पाडवी सोबत आपली दुचाकी क्रमांक MH 39 H 3116वर किराणा घेऊन जात असताना 12:30 वाजेच्या सुमारास करण चौफुलीजवळ भरधाव वेगातील डंपर क्रमांक MH 46 BF 9066 याने धडक दिल्याने दुचाकीचा तोल गेला. कवा पाडवी ही गर्भवती महिला त्या डंपरच्या चाकाखाली दाबली गेल्याने तिचा जागीच मृत्यू झाला, तर पती प्रकाश पाडवी हे दुचाकीवरून बाजूला फेकले गेल्याने गंभीर जखमी झाले. अपघातस्थळी बघ्यांची गर्दी जमा झाली होती. लागलीच घटनास्थळी उपप्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी, कर्मचारी, नंदुरबार शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी उपस्थित झाले. त्यांनी 108 रुग्णवाहिकेला घटनास्थळी पाचारण केले. जखमी प्रकाश पाडवी यांना अधिक उपचारासाठी रुग्णवाहिकेने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यासोबत मृत कवा पाडवी यांचा शव देखील रुग्णवाहिकेतून शवविच्छेदनाकरता जिल्हा रुग्णालयात पोहोचवण्यात आला. घटनेची माहिती मिळताच होडतर्फे हवेली गावातील ग्रामस्थ, मृत महिलेचे नातेवाईक यांनी घटनास्थळी गर्दी केली. अपघात करून पडलेल्या डंपर चालकाला पकडून शहर पोलीस स्टेशन परिसरात जमा करण्यात आले आहे. डंपर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती, परंतु आज सुवासिनींचा वटपौर्णिमेचा दिवस असताना एका सुवासिनीच्या पदरी मृत्यू आल्याने तसेच ती गर्भवती असल्याचे कळाल्याने एकच हळहळ परिसरात व्यक्त करण्यात येत होती. K10 News Network, Nandurbar.